पुढची एक मोठी बातमी पाहूयात. मनसेच्या केंद्रीय समितीची अगदी थोड्याच वेळामध्ये Shivtirth इथं बैठक पार पडणार आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये Shivtirth इथं या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मतदार यादी आणि इतर बाबींवरती या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. त्याबरोबरच एक नोव्हेंबरच्या मोर्चाबाबत देखील बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. नियोजन आणि इतर विषयांवरती या संपूर्ण बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तर या बैठकीला मनसेच्या केंद्रीय समितीतील नेते हे उपस्थित राहणार आहेत. त्याबरोबरच आज संध्याकाळी साडेसहा वाजता देखील दादर इथल्या सूर्यवंशी हॉल इथं मनसेच्या नेत्यांची आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक ही आयोजित करण्यात आली आहे. आणि आज संदर्भातले अपडेट घेऊयात प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून. अजय, मनसेच्या आज दोन बैठका आहेत. आज सकाळी Shivtirth इथं बैठक आहे, कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे?
आकाश, आपण जर पाहिलं तर मतदार यादींच्या घोळाबाबत आता मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळते.
हम्म
आज Mumbai तील विशेष ज्या आहेत त्या मतदार यादींची तपासणी जी आहे ती आज केली जाणार आहे. या आधीच शाखाध्यक्ष असेल, उपशाखाध्यक्ष असेल यांना हे काम देण्यात आलेलं आहे आणि हे सगळी जे आलेले यादींमधल्या ज्या त्रुटी आहेत त्या विभागाध्यक्षांमार्फत केंद्रीय समितीकडे सुपूर्द करण्यात आलेल्या आहेत आणि केंद्रीय समिती आज या सगळ्या संदर्भात Raj Thackeray यांच्यासोबत चर्चा करणार आहेत आणि त्याच्यानंतर ही हे सगळे मुद्दे एक नोव्हेंबरला जो मोर्चा होणार आहे त्याच्यात Raj Thackeray सर्वांसमोर मांडणार आणि त्याच पार्श्वभूमीवर आजची जी आहे ती ही बैठक पार पडणार आहे.
हो हम्म
त्यासोबतच आज संध्याकाळी पुन्हा एकदा Mumbai महानगरपालिकेच्या अनुषंगाने सूर्यवंशी हॉल येथे मनसेच्या नेत्यांची बैठक, या बैठकीला Raj Thackeray उपस्थित नसतील पण मनसेचे जे नेते Bala Nandgaonkar असतील, Nitin Sardesai असतील, Sandeep Deshpande असतील यांची उपस्थिती या ठिकाणी पाहायला मिळेल आणि Mumbai तील सर्वच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी या बैठकीला बोलावण्यात आलेलं आहे आणि या बैठकीत आगामी महानगरपालिकेत कसं काम.
हम्म हो अगदी बरोबर आहे. त्यामुळे Raj Thackeray सकाळच्या सुमारास जी बैठक होतीये त्यामध्ये मार्गदर्शन करतील. धन्यवाद अजय.